तर नमस्कार मंडळी, मी Shrutik Ghadshi, माझ्या यूट्यूबच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे की आमच्या गावचं मंदिर, बजरंगबलींचं मंदिर आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे आमच्या वाडीतला नळ आहे, बाजूला मस्त केळीची वगैरे झाडं लावलेली आहेत. हा कोणाचा कुत्रा आहे?
माझा आहे राजू.
माझ्याबरोबर आहे संकेत धुमक आणि अजय साळवी. आ केस सेकंड करते काय, पकडतो की नाही ससा वगैरे?
इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे. मग
हा का नुसता पोसायला आहे? <laughs> ते बघूया, मला पण देतं काय.
पाया दाखला, पाया दाखला.
सेकंड सेकंड कर.
घाबरतो तो.
हां शाबास. सेकंड आहे, सेकंड आहे. दुसरा पण आहे ना कुत्रा, तो कुठं आहे?
हा सेम याच्यासारखा. काय माहिती कोण
टबक पडले ते बघ.
बांधायला घरी शेतकरी आजा असला तो.
संजय डिके, आपला संजू बाबा, रॉयल शेतकरी.
नाही आता याला जड झालं.
मस्त बांधले रे.
बिल्डिंग चालू.
हा कलरचं काम चालू आहे ना. तर ही मंदिराची मागची साईड आहे.
हो आले. मस्त आहे. अजून हे सगळं ओपन जाणार काय?
नाही येणार अजून.
नाही काय लावते ना.
हां मग.
ओपन काय?
ओपन होय, पण आता घाण पण भरपूर आहे.
कुत्री आहे. कुत्री आहे कुत्री.
कलरचं काम आता पूर्ण झालेलं आहे, बहुतेक बहुतेक तर झालेलं आहे. तर मंदिराच्या समोरील सभामंडप बाकी आहे, तो पण आता हनुमान जयंतीपर्यंत होईल. एवढंच आहे ना रे, वाढवणार आहे
थोडा वाढवली.
थोडं वाढवायचं आहे. हे थोडं वाढवायलाच पाहिजे ना.
झालं.
हां, मंदिराचे जीर्णोद्धार होईपर्यंत सर्व मूर्ती वगैरे इकडे ठेवण्यात आलेली आहे. आणि मंदिराच्या आम्ही मागून चाललो आहोत.
सामान ठेवण्यासाठी खोली आहे.
हां,
सामान ठेवण्यासाठी.
कुठे खालची खोली इथूनच जायचं आहे का?
हा,
ओके, मंदिर आहे त्याच्या मागच्या साईडला बघा अजून एक खोली बनवलेली आहे.
मंदिराच्या खाली
मंदिराच्या खाली चाललेलं आहे भुयारी मार्गामध्ये.
कलर होता.
नंतर या दरवाजांना परत एक हात मारणार.
इकडे बाथरूम राईटला छोटीशी रूम आहे, मोठी आहे.
कलर
<laughs>
शूटिंग पाठवतेस ना?
ही अशी एक मंदिराच्या खाली मागच्या साईडला अशी रूम आहे. तर कलरचं काम चालू आहे.
काय काका, तुम्ही कुठच्या गावचे? हा, डेरवणचे का? मागून जा बाहेर. ही मागची साईड, ही मंदिराच्या खालची बाजू आहे. हा रूम दाखवला तो. तर मित्रांनो, मंदिराचा जीर्णोद्धार अजून व्हायचा बाकी आहे, तर त्याचे पण व्हिडिओ येतील या चॅनलवरती. हे माझ्या गावचं मंदिर तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन पण दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.